Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराज की.
आजच्या या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे श्रीरंग आप्पा बारणे यांनी प्रचंड मतांनी आज या ठिकाणी विजय निश्चित झालेला आहे असं मी या ठिकाणी म्हणेल. आप्पांचा विजय होत असताना महावि महायुतीतील अनेक घटक पक्षांनी फार महत्त्वाची भूमिका या मावळ मतदारसंघामध्ये राबवली गेली. तसेच या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण शिवसैनिकांनी पूर्ण तन मन धन लावून ही आप्पांची निवडणूक पूर्ण स्वतःच्या डोक्यावरती घेऊन प्रचंड मेहनत करून आणि परिश्रम करून या मावळ लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सर्व शिवसैनिक आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सामोरे गेलो. या मतदारसंघामध्ये कोणी कामं केली, कोणी कामं केली नाही या बाबतीमध्ये स्वतः उमेदवारांनी त्याबाबत त्या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे. परंतु हा जो विजय आहे हा खऱ्या शिवसैनिकांचा विजय आहे. दोन हजार अकरापासून महेंद्र थोरवे साहेबांनी जी शिवसेना या मतदारसंघामध्ये रुजवली गेलेली आहे, तिचे पाय घट्ट या मतदारसंघामध्ये रोवले गेलेले आहेत, याचाच हा विजय या ठिकाणी झालेला आहे मी या सर्व या ठिकाणी म्हणेल. आणि संपूर्ण या मतदारसंघाच्या वतीने, शिवसैनिकांच्या वतीने आपणची हॅट्रिक इथे पक्की झालेली आहे. आणि या, या मतदारसंघाचा विकास आमदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून दिवसेंदिवस असाच होत राहील आणि या विकासाची नांदी आणि या विजयाची नांदी आज या ठिकाणी आपल्याला इथे झालेली दिसते. त्यामुळे मी आप्पांना या ठिकाणी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आमच्यासारखे सर्व युवा सैनिक आप्पा साहेब आप्पांच्या पाठी नक्कीच आम्ही आप्पांसोबत, आप्पांच्या मागे नेहमीच आम्ही सगळेजण उभे असू. त्यामुळे आप्पांचा विजय याच्या पुढे नक्कीच होत राहील. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? अरे कोण म्हणता येणार नाही.